दाजी भाऊजीने एकमेकावर रोज टीका करायची, दोघंही एकमेकाला म्हणताय तू चोर आहेस, तू चोर आहेस, स्पर्धा लागली. अरे तुम्ही दोघंही चोर हे लोकांनी ओळखले. कंधारच्या चौकात म्हणायचं, यांनी लोह्याच्या चौकात म्हणायचं, दोघंही भ्रष्टाचारी आहे, दोघंही चोर. आम्ही तर म्हणलं नाही ना, मग भ्रष्टाचारच केला आणि ज्यांनी या मतदारसंघाला पैसे वाटायचं शिकवलं त्यांच्या तोंडामधून ही भाषा खरं तर कंधारला आणि लोह्याला विकास कामाचं गाजर दाखवलं, गाजर लक्षात ठेवा. म्हणजे निवडणूक ही 15, 8-10 दिवसावर जाहीर होते आणि विकास कामाचं नारळ फेडून तुम्ही लोकांना आयुष्यभर धूळ. 25-30 वर्षामध्ये या मतदारसंघाचं तू वाटोळं केलं ना, ते नीट करायला या मतदारसंघामध्ये आलोय, नीट करायला, लक्षात ठेवा. मतदारसंघाला पैसे वाटायचं शिकवलं त्यांच्या तोंडामधून ही भाषा खरं तर अत्यंत पैसा केला तर म्हणते की दुसऱ्याला मी गुन्ह्यामध्ये अटक होण्यापासून वाचवलं, तिसरा म्हणतोय माझ्या जीवावर मोठा झाला. काय आहे बाबा आम्हाला तर माहित नाही, तुम्ही दोघं म्हणताय ते खरं आहे. त्यांना पैशाची गरबी आहे, मस्ती आहे, लक्षात ठेवा. आणि असं वाटतं की पैशाच्या जोरावर आम्ही कुणाचं बी तिकीट घेऊ शकतो, काही करू शकतो, पक्ष बी विकत घेऊ शकतो, पैसा बोलतोय, लक्षात ठेवा. त्यामुळे पक्षाची पैशाची मस्ती या निवडणुकीमध्ये लोक निवडणूक आली की या पक्षातून त्या पक्षात, काही तर असे म्हणतात मी तर सगळेच पक्ष बदललोय. ज्यांना बाप बदलायची परिस्थिती माहीत आहे त्यांनी पक्ष बदलायच्या काय गोष्टी कराव्यात. जे स्वतःच्या बहिणीचे होऊ शकत नाही, स्वतःच्या घरातले होऊ शकत नाही, स्वतःच्या मुलाचा मुलीचा होऊ शकत नाही, त्यांनी या मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसाचं कोण होणार आहे?
लोह्यापर्यंत कंधार मार्गे ही रॅली त्यांनी काढली. ठिकठिकाणी स्वागत, ठिकठिकाणी सत्कार, त्यांच्याबद्दलची कृतज्ञ भावना या ठिकाणी सर्व समाजातून या ठिकाणी व्यक्त झाली. त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद घेत दादा या ठिकाणी आले. पत्रकार परिषद या ठिकाणी 12-1चा टाईम दिला होता. त्याच्यानंतर रॅलीला उशीर झाल्यामुळं ही पत्रकार परिषदेला थोडा वेळ थोडा उशिरा घ्यावा लागली, याबद्दल पहिल्यांदा सगळ्या पत्रकारांची मी माफी मागतो. आज या मतदारसंघात ज्या परिस्थितीतून हा मतदारसंघ जात आहे, अतिशय चांगली परिस्थिती या शिवसेनेची आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याला कुठेतरी वेगळं वळण लावण्याचं काम या ठिकाणी प्रयत्न होतोय. कुठल्या तरी अफवा, ज्या पद्धतीनं मला माझ्या निवडणुकीत अफवा पसरण्याचं आणि मला पराभूत करण्याचं काम ज्या मंडळींनी केलं, त्याच मंडळीकडून आता सुद्धा दादाच्या बाबतीत चुकीच्या अफवा पसरण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत होता. त्याला कुठेतरी उत्तर म्हणून ही सगळी कार्यकर्ते आज हजारोच्या संख्येने न सांगता या ठिकाणी हजर झाले. मला वाटतं हे दादावरचं प्रेम आहे आणि पुढच्या भविष्यातली विजयाची आपली नांदी आहे.
आणि आज काल कार्यक्रम झाले, परवा कार्यक्रम झाले, बऱ्याच ज्या मतदारसंघात इच्छुक जे उमेदवार आहेत, आजी माजी भावी सगळ्याकडून एकाच माणसावर टीका होत आहे, ते म्हणजे एकनाथ पवार यांच्यावर. याच्या मागचा कारणच एवढं आहे की प्रत्येकाला असं वाटतं की आमचा विरोधक आमचा पुढं भविष्यात विधानसभेला प्रतिस्पर्धी म्हणून फक्त आमचे एकनाथ दादा पवारच आहेत, म्हणून प्रत्येकाची टीका आज एकनाथ पवारावरच होते. म्हणून याचा अर्थ आपण समजून घेतला पाहिजे की भविष्यात आपल्याला चांगले दिवस नक्कीच येणार आहेत. या कंधारच्या किल्ल्यावर पुन्हा भगवा फडकवण्याचं स्वप्न आपलं होतं आणि ते स्वप्न आपण पूर्ण करू यासाठी सर्वांनी आता अखंडपणे या ठिकाणी कामाला लागावं. दादाला विनंती आहे की दादा, तब्येत जरी चांगली झाली असली तरी आपल्याला खूप अजून लांब दौड मारायची आहे, त्यामुळं आपण एक 4-8 दिवस तरी किमान या कंधार लोहामध्ये न फिरता, मतदारसंघात न फिरता ऑफिसला बसून आपण सगळे कामं करावे, ही आमची विनंती आपल्याला राहणार आहे. एवढंच या प्रसंगी बोलतो आणि आलेल्या सगळ्या पत्रकारांचं मी या ठिकाणी स्वागत करून आपल्या आणि दादामध्ये जास्त वेळ न थांबता मी रजा घेतो. जय क्रांती, जय महाराष्ट्र.
आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित नांदेड जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख आमचे ज्येष्ठ बंधू मुक्तेश्वर भाऊ धोंडगे, आपले विधानसभा प्रमुख भाऊसाहेब पाटील कदम, बालाजी भैया परदेशी, दत्ताभाऊ शेंबाळे, आमचे तालुका प्रमुख सचिन भाऊ पेटकर, संजय पाटील लाले, आमचे लोहा शहर प्रमुख खंडू पाटील पवार, सुरेश पाटील हिलाल, सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि पत्रकारांचं मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. खरं तर 12 तारखेला आदरणीय संजय राऊत साहेबांची सभा आपल्या शहरामध्ये झाली आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आदरणीय संजय राऊतांची सभा ही लोहा शहरामध्ये न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची सभा झाली. आणि ही सभा बघितल्यानंतर ज्या ज्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना असं मनामध्ये वाटत होतं की या मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद नगण्य आहे, आणि सभा बघितल्याच्या नंतर त्यांना एक आरसा 100% दिसला, या मतदारसंघामध्ये शिवसेनेची मशाली खूप जोरामध्ये पळायला लागलेली आहे. आणि ती सभा झाली. खरं तर त्याच्या अगोदरचे 2-4 दिवस मी आजारी होतो आणि सभा झाल्याच्या नंतर मी खरं तर हॉस्पिटलाइज झालो आणि त्या 5-7 दिवसाच्या काळामधलं जर चित्र जर बघितलं अनेक जण, जसं भाऊंनी सांगितलं, जे त्यांच्या कन्येचा ज्या पद्धतीनं साखरपुडा झाला, लग्न जमलं गेलं, अशाच पद्धतीचं वातावरण माझ्याबद्दल गेल्या 5, 7, 8 दिवसामध्ये करण्याचा काही जणांनी प्रयत्न केला. अनेक जणांनी आपल्या अकलेचे तारे तोडले. अनेक जण असे म्हणायला लागले की आता एकनाथ दादाचं तिकीट कटलं म्हणून ते निघून गेले. खरं तर आदरणीय उद्धव साहेबांनी मागच्याच आठवड्यामध्ये लोहा कंधारच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना शिवसेनेची उमेदवारी कुणाला आहे हे आदरणीय पक्षप्रमुखांनी सांगितल्यानंतर सुद्धा अनेकांना असं वाटायला लागले की या ठिकाणी शिवसेनेची उमेदवारी कुणाला आहे, महाविकास आघाडीचा उमेदवार कोण आहे. खरं तर मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतो, मी काय पहिल्या म्हणजे 4 वर्षापूर्वी मी सांगितलं होतं की मी पळून जाणाऱ्यांपैकी नाही, लढणार आहे, लक्षात ठेवा. आणि लढणारा या तालुक्याच्या विकासासाठी, लढणारा या तालुक्यामधल्या घराणेशाहीच्या विरोधामध्ये, लढणार आहे या तालुक्यामधल्या सर्वसामान्य माणसाच्या अन्यायाच्या विरोधामध्ये मी लढणार आहे, वाड्या वस्त्यावरच्या तांड्यावरच्या रस्त्यासाठी. मी पळायला नाही आलो, लक्षात ठेवा. आणि अनेक जणांनी माझ्यावर जे आरोप केले की पुण्यामध्ये पोट भरायला गेलो, अरे बाबा गेलो ना, माझ्या बापाची जर इथली परिस्थिती चांगली राहिली असती तर मी पुण्याला पोट भरायला गेलो नसतो. पण पुण्यात पोट भरल्यानंतर मी इथं आलोय की ज्या 25-30 वर्षामध्ये या मतदारसंघाचं तू वाटोळं केलो ना, ते नीट करायला या मतदारसंघामध्ये आलोय, नीट करायला, लक्षात ठेवा. त्यामुळे अजून एक माझ्यावर आरोप केला गेला की पैशाची मस्ती. खरं तर माझ्या घरची परिस्थिती तर माझ्या वडिलांची परिस्थिती एक वेळचं जेवण नाही अशा कुटुंबामध्ये मी जन्माला आलो. 25-30 वर्षामध्ये ज्यांनी फक्त आणि फक्त या मतदारसंघाच्या विकास कामाच्या माध्यमातून भ्रष्टाचारच केला आणि ज्यांनी या मतदारसंघाला पैसे वाटायचं शिकवलं, त्यांच्या तोंडामधून ही भाषा खरं तर अत्यंत चुकीची आहे, लक्षात ठेवा. अरे खरं तर मला कधी कधी म्हणायचे माझ्यावर घराणेशाही मी करतोय म्हणून सांगितलं आदरणीय उद्धव साहेबांचं, आदित्य साहेबांचं, बाळासाहेबांचं, आदरणीय बाळासाहेबांचं, आदरणीय उद्धव साहेबांचं, आदित्य साहेबांचे नाव घेण्याची तुमची लायकी सुद्धा नाही, लायकी नाही, लक्षात ठेवा. मी एवढ्यासाठी लायकी नव्हते, आता हे 40 गद्दार आत्ता झाले, तर 2014च्या निवडणुकीनंतर पहिले गद्दार होण्याचा मान तर या मतदारसंघातल्या आमदारांनी मिळवलं ना. त्यामुळे लाज वाटली पाहिजे उद्धव साहेबांचं आणि बाळासाहेबांचं त्यांच्या घराण्याच्यावर बोलायचं. अरे तुम्ही 25-30 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काय केलं? आज जर बॅनर बघा तुम्ही, मुलाचा फोटो, मुलीचा फोटो, स्वतःचा फोटो. भाषण कोण करते? मुलगा करते, मुलगी करतोय, स्वतः करतोय. दुसरे बॅनर बघा, बायकोचा फोटो, नवऱ्याचा फोटो, मुलाचा फोटो, सुनेचा फोटो. काय चित्र आहे? म्हणजे तुम्हाला दाजी भाऊजीच्या राजकारणामध्ये एवढं वेड लागले की या मतदारसंघामध्ये दुसरा सर्वसामान्य माणूस यावं आणि लोकांच्या हृदयामध्ये स्थान मिळवतोय, हे खरं तर बघवत नाही, याचं अत्यंत वाईट वाटते, लक्षात ठेवा. माझी या निमित्तानं आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे, आणि ज्यांनी ज्यांनी अफवा पेरण्याचं काम केलं, खरं तर आता सोशल मीडियाचा काळ आहे. मी तर 5 दिवस माझा फोन नाही उचलू शकलो, म्हणून इमिडिएट मी एक माझी पोस्ट सांगितली की मी 5 दिवसामध्ये कोणाचे फोन एवढ्यासाठी नाही घेतले की मी घेऊ शकत नव्हतो, म्हणून मी माफी मागितली आणि आता मी पूर्ण फिट होऊन मतदारसंघामध्ये आलो. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, महाविकास आघाडी शिवसेनेची उमेदवारी हे एकनाथ पवारांना फायनल आहे, लक्षात ठेवा. आणि तुम्हाला आज सांगतो, ज्यांनी कंधारच्या चौकामध्ये आमदारांनी भाषण केलं, ज्यांनी कंधारला आणि लोह्याला विकास कामाचं गाजर दाखवलं, गाजर लक्षात ठेवा. म्हणजे निवडणूक ही 15 8-10 दिवसावर जाहीर होते आणि विकास कामाचं नारळ फेडून तुम्ही लोकांना आयुष्यभर धुळफेक करताय. आणि आजही सांगताय मी या गावात निधी दिला. खरं तर पूजनीय डॉक्टर बाबासाहेबांचं या ठिकाणी विहाराचं काम कुठं व्हावं, किमान त्या समाजातल्या लोकांना तरी विचारायला पाहिजे होतं, तेही विचारू शकले नाही. कंधारची परिस्थिती तीच आणि लोहाची. आणि मी खरं तर तुमच्या माध्यमातून एक मी आव्हान करतो त्यांना, हिंमत असेल ना विकासाच्या मुद्द्यावर, नाही तर लोकांना लबाड बोलायचं. माळेगावची जत्रा असते, वग येतोय वग तिथं, बरोबर ना, आपण सगळे तमाशा बघायला जातो. हा तमाशामधला सोंगाड्या आहे, लक्षात ठेवा, सोंगाड्या. आणि ह्या सोंगाड्याचं सोंग बंद करायला मी आलोय, लक्षात ठेवा. त्यामुळे मी माझी तुम्हाला एकच विनंती आहे, पळून जाणाऱ्यापैकी मी नाही, लढवय्या लढणारा कार्यकर्ता आहे, लक्षात ठेवा. आणि ज्या जन्मभूमीमध्ये जन्मलोय ना त्या जन्मभूमीतच मी गाडणारा, स्वतःला मरून घेणारा, लक्षात ठेवा. त्यामुळे कुणाच्याही मनामध्ये एक गोष्ट येऊ देऊ नका, एकनाथ पवार काय करतोय, एकनाथ पवार जातोय, एकनाथ पवार येतोय. अरे पैशाची घमंड तर खरं तर तुम्ही करूच नका, त्यालाही पैशाची घमंड आहे. तूही म्हणतो की मार्केट कमिटी त्यानं लढलं नाही, आमच्याकडे एक उमेदवार दिला. अरे मार्केट कमिटी लढलं नाही ना, सगळ्या निवडणुका पुढच्या मी लढणार आहे, त्याची चिंता नका करू. आणि जे पैशाचं ढोंग तुम्ही करताय ना, पैशाची मस्ती आणि माज आला भ्रष्टाचाराच्या माध्यमातून मी मिळवला, मी तुम्हाला आज सांगतो, या मतदारसंघामधल्या लोकांनी आज मनापासून ठरवलेलं आहे, 100% बदल होणार आहे, लक्षात ठेवा. घराणेशाहीचा अंत या मतदारसंघामध्ये आता होणार आहे, 2024 ला पुढच्या महिन्याच्या निवडणुकीमध्ये होणार आहे. आणि घराणेशाहीचं मुक्त हा मतदारसंघ सर्वसामान्य माणसाला स्वतःचा विकास कसा करायचा ते विकासाच्या दिशेने नेणारं राजकारण या मतदारसंघामध्ये नवीन पर्व चालू होणार आहे. आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, चार हात करायची माझी धमक आहे, लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला आज सांगतो, असं लबाडाचं राजकारण, ढोंगी राजकारण, घराणेशाहीचं राजकारण, दाजी भाऊजीने एकमेकावर रोज टीका करायची, दोघंही एकमेकाला म्हणताय तू चोर आहेस, तू चोर आहेस, स्पर्धा लागली. अरे तुम्ही दोघंही चोर हे लोकांनी ओळखलेच ना, वेगळं सांगायची गरज काय? त्यांनी कंधारच्या चौकात म्हणायचं, यांनी लोह्याच्या चौकात म्हणायचं, दोघंही भ्रष्टाचारी, दोघंही चोर. आम्ही तर म्हणलं नाही ना, तुम्हीच म्हणताय. म्हणजे तुम्ही ते एका घरातले होते, 25, 30, 40, 50 वर्ष तुम्ही एकत्रित कुटुंबामध्ये काढलं, लक्षात ठेवा. आणि एकत्रित कुटुंबामध्ये काढल्याच्या नंतर तुम्हीच आज म्हणताय यानं इकडचा पैसा केला, तर म्हणते की दुसऱ्याला मी गुन्ह्यामध्ये अटक होण्यापासून वाचवलं, तिसरा म्हणतोय माझ्या जीवावर मोठा झाला. काय आहे बाबा आम्हाला तर माहित नाही, तुम्ही दोघं म्हणताय ते खरं आहे, म्हणजे तुमच्या दोघांचं म्हणणं खरं आहे. तर या मतदारसंघामधल्या लोकांनी काय निर्णय केलाय, तू चोर आहे का मी चोर आहे माहित नाही, तुम्ही म्हणताय तुम्ही दोघं चोर आहे, आणि दोन्ही चोरांना घरी बसवण्याचं काम लोहा कंधारची जनता 100% या निवडणुकीमध्ये करणार म्हणजे करणारच आहे, लक्षात ठेवा. आणि या मतदारसंघाला ज्यांनी लुटण्याचं काम केलंय, म्हणजे कारखाना ज्यांनी लुटला, भूविकास बँक ज्यांनी लुटली, लिंबोटीच्या धरणाचे लाखो करोडो रुपये ज्यांनी खाले, अनेक विकास कामाच्या मधून पेपरवरच जो विकास केला गेला, आजही माझ्या वाड्या वस्त्यावरच्या तांड्यावरच्या लोकांना पाणी तुम्ही देऊ शकले नाही, रस्ते तुम्ही देऊ शकले नाही, मग तू काय केला रे विकास? हे मोठ्या मोठ्या घोषणा बाता करताय चौकामध्ये उभा राहून छत्रपती शिवाजी महाराजांसमोर लाज नाही वाटत खोटं बोलण्यासाठी? अरे खोटं बोलायला बी कितीतरी लिमिट लागतंय, लक्षात ठेवा. अशा खोटारड्या राजकारणाला या मतदारसंघामध्ये जनता 100% घरी बसवणार आहे, हा निर्धार शिवसेनेच्या वतीनं आम्ही करतोय. आणि मी मला आज सांगतोय, येणारी निवडणूक ही I at any cost, कुणाचा बाप येऊ द्या, आदरणीय उद्धव साहेबांची मशाल या मतदारसंघामध्ये तेवणार आहे. आणि जसं मुक्तेश्वर भाऊंनी सांगितलं, कंधारच्या किल्ल्यावर शिवसेनेचा भगवा झेंडा हा 100% 2024 निवडणुकीमध्ये फडकणार आहे. अशा पद्धतीचा निर्धार शिवसैनिकांनी केला. या दृष्टीनं सर्व शिवसैनिक कामाला लागलेले आहेत. आदरणीय संजय राऊत साहेबांच्या सभेच्या नंतर माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा मला आभार मानायची खरं तर संधी मिळाली नाही. मी सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. तुम्ही जी मेहनत आदरणीय संजय राऊत साहेबांच्या सभेमध्ये केली आणि जो लोह्याला शिवसेनेची ताकद काय ते दाखवून दिली, माझी सगळ्या कार्यकर्त्याला विनंती आहे, पुढचे 1.5 महिन्याचा काळ, 45-50 दिवसाचा जो काळ आहे, आपल्यासाठी रात्रंदिवस करण या शिवसेनेची मशाल गावागावामध्ये, माणसा माणसापर्यंत, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम करावं, एवढीच आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो. पुनश्च आपल्या सर्व पत्रकारांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि पत्रकारांना विनंती करतो की 2-3 प्रश्नच आपण विचारावेत. म्हणजे आपण हे जे चॅनलवाले आहेत त्यांनी एक 2-3 प्रश्न विचारले, त्या 2-3 प्रश्नाची मी 100% उत्तर देईन. आणि मी तुम्हाला लक्षात ठेवा, कोणाच्याही बापाची भीड बाळगणारा एकनाथ पवार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं कुठलाही प्रश्न मला विचारा, लाईव्ह प्रश्न विचारा, लाईव्ह प्रश्न. माझी प्रेस तर आज लाईव्ह होते, त्यामुळे अनेक जण बघत असतील की मी काय बोलतोय. आणि तुम्हाला आज सांगतोय, हिंमत असेल तर महाराणा प्रताप चौकामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर असेल, किंवा हिंमत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोह्याच्या पुतळ्याच्या समोर लोहा कंधारच्या विकासाचं रोल मॉडेल तुम्ही काय केलंय ना, ते विकासाच्या मुद्द्यावर या सगळ्यांनी मैदानात यावं, एवढंच आव्हान त्यांनी स्वीकारावं माझं या प्रसंगी एवढं सांगतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपले काय प्रश्न असतात विचारा. धन्यवाद.
विद्यमान आमदारांनी दावा केला आहे की हा जंग जो आहे तुतारीला सुटणार आहे, आम्ही इच्छुक आहे.
आदरणीय विद्यमान आमदार साहेबांनी एक आपल्या मनामध्ये प्रश्न विचार की मी कुण्या पक्षामध्ये आहे, आणि त्यांनी आपला पक्ष जर पक्का केला तर त्यांनी म्हणायला काहीच हरकत नाही. आणि एखाद्या पक्षाला, एखाद्या व्यक्तीला एखाद्या पक्षाची उमेदवारी जर हवी असेल तर ते मागणं हा नैतिक अधिकार आहे. पण त्यांनी ठरवलं पाहिजे की मी बाबा 5 वर्षामध्ये कुण्या पक्षाचं काम केलंय, त्यामुळे तो पक्ष त्याच्याबरोबर राहील. आणि ज्यावेळेस माझा प्रवेश 1 वर्षापूर्वी झाला, 1 वर्ष माझ्या प्रवेशाला पूर्ण होते, त्याच वेळेस माझ्या प्रवेशाच्या वेळी माझी उमेदवारी पक्की होती आणि त्याची पक्की उमेदवारी खरं तर संजय राऊत साहेबांनी 12 तारखेच्या सभेमध्ये सांगितलं. याच्यापेक्षा संजय राऊत साहेब तर माझे 2 नंबरचे, म्हणजे उद्धव साहेबांच्या नंतरचे नेते आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे एखादा नेता या ठिकाणी येऊन एखाद्या कार्यकर्त्याला हे करावं, त्यांची वेळ आज महत्त्वाची आहे. त्यामुळे त्यांनी काय म्हटलं याहीपेक्षा आणि ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर येणाऱ्या आठवड्याभराच्या काळामध्ये मिळणारच आहे ना. त्यामुळे मी या प्रश्नाचा अधिक न विचार करता त्यांनी लढण्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. माझी उमेदवारी फायनल आहे, त्यांना पैशाची गरबी आहे, मस्ती आहे, लक्षात ठेवा. आणि असं वाटतं की पैशाच्या जोरावर आम्ही कुणाचं बी तिकीट घेऊ शकतो, काही करू शकतो, पक्ष बी विकत घेऊ शकतो, पैसा बोलतोय, लक्षात ठेवा. त्यामुळे पक्षाची पैशाची मस्ती या निवडणुकीमध्ये लोक 100% उतरवणार आहेत.
दादा, भास्कर जाधव जे आहेत आमदार, त्यांनी सांगितले की महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे कुठेतरी जागा वाटपाच्या संदर्भामध्ये दबावामध्ये आहेत आणि हा मतदारसंघ समजा महाविकास आघाडीला इतर कोणत्या पक्षाला, काँग्रेस किंवा शरद पवारच्या राष्ट्रवादीला गेला तर तुमची भूमिका नेमकी काय राहणार आहे? तुम्ही निवडणूक लढवणार
मी 100% या मतदारसंघामधून निवडणूक लढणारच आहे.
दुसऱ्या पक्षाला?
मी आज काय सांगितलं की माझा माझ्या पक्ष नेतृत्वावर पूर्णपणे विश्वास आहे, 100% विश्वास आहे. आणि तुम्हाला आज सांगतो,
विरोधक असं म्हणतात की जेव्हा तुम्ही सुरुवात केली राजकारणाची या मतदारसंघात, भारतीय जनता पक्षाबद्दल तुम्ही असंच बोलत होता, काय झालं तुम्हाला?
मी एकच गोष्ट सांगतो, त्या प्रश्नाचं उत्तर माझ्या बोलता बोलता विसरून गेलं. खरं तर इथला सोंगाड्या जो खासदार आहे ना, नांदेडचा होता, सोंगाड्याच मी म्हणणार आहे आता त्याला पुढच्या निवडणुकीपर्यंत, नावच मी सांगून ठेवतो, नावच घेण्याच्या लायकीचा नाही. त्यांनी एक गोष्ट सांगितली, एकनाथ पवारांना पिंपरी चिंचवडमध्ये नाकारलं म्हणून मी इकडं आलो. लाज वाटली पाहिजे. 2014च्या विधानसभेला जवळपास 45,000 मतं मला मिळाली आणि मी जर डिपॉझिट गेले माझं म्हटलं आणि मला लोकांनी जर हाकारलं, माझं आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे, लक्षात ठेवा, अरे माझं डिपॉझिट गेलं ते मी उमेदवारी अर्ज भरणार नाही, आणि तू जर माझं जर डिपॉझिट जर गेलं नाही, ते जर मला जर 45,000 मतं मिळाले तर तू निवडणूक लढणार आहे की नाही सांग. म्हणजे खोटं बोलण्याची जी परिसीमा होते ना. आणि तुम्हाला आज सांगतो, मी ज्यावेळेस या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये होतो आणि माझ्या कामाला सुरुवात केली, ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा सभागृह नेता होतो. ज्याला सभागृह नेता म्हणजे सगळ्या सभागृहाचा नेता होतो, त्यामुळे मी नाकारलेलो नाही, लक्षात ठेवा. सत्तेत असताना लात मारून शिवसेनेमध्ये गेलो, लक्षात ठेवा. त्यामुळे सत्ता सोडण्यापैकी मी नाही, लक्षात ठेवा. सत्तेची मला कुठली आस नाही, एकच आस आहे, माझ्या मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसाला आधार मिळाला पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे, यासाठी खरं तरी आम्ही मतदारसंघामध्ये काम करतोय. माझं पोट, मी तुम्हाला आजही सांगतो, माझी उपजीविका किंवा माझं पोट भरण्याचं साधन राजकारण नाही, जे इथल्या मतदारसंघामधल्या नेत्यांचं आहे, लक्षात ठेवा. हे दाजी भाऊजीचं राजकारण एवढ्यासाठी आहे की आपल्या कुटुंबाचे पोट कसं भरता येईल, खरं तर याच्यासाठी ते राजकारण करतायत. त्यामुळे नांदेडचा पराभव झाल्यानंतर जी वाईट परिस्थिती आली आहे की आपण कुठून तरी येऊन कुठल्या निधीमधून करावं, कुठल्या नेत्याकडे जावं, आणि आज जी उद्घाटनं झाली इकडची तिकडची, इथे लोकांच्या विकासासाठी नाही झाली, निवडणुकीच्यासाठी त्या माध्यमातून किती पैसे खाता येतील खरं तर याच्यासाठीही झाली. तुम्ही जेवढी जेवढी उद्घाटनं 5 वर्षामध्ये झाली तेवढी तुम्ही तपासून बघा किती कामं झाली आणि किती पूर्ण झाली. त्यामुळे हा प्रचंड भ्रष्टाचार करणाऱ्या माणसाचा मी तुम्हाला आज सांगतोय, लिंबोटी धरणाचा विषय असेल, जे आमदार गंगापूरचे आमदार माझे मित्र आहेत, कोण आहेत माहिती आहे ना गंगापूरचे आमदार?
प्रशांत
प्रशांत बंब.
प्रशांत बमनी ज्या ज्या विधानसभेमधल्या गोष्टी मैदानामध्ये प्रेसच्या समोर काढल्या त्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या विधानसभेमध्ये एकनाथ पवार हा 100% काढेल आणि ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम 100% करेल, लक्षात ठेवा.
प्रश्नाचं ते उत्तर नाही, कारण तुम्ही ज्यावेळेस तुम्ही या मतदारसंघामध्ये आलात त्यावेळेस तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये होतात आणि आल्याच्या नंतर तुम्ही दावा करत होतात की भाजप मला कळते, माझ्यापेक्षा भाजप जास्त तुला कळते आणि भाजपची उमेदवारी मला 100% भेटणार आहे. आज तुम्ही उद्धव साहेबांची उमेदवारी भेटणार आहात, म्हणजे पूर्वी जे दावा केला तेच आज दावा करतात. त्याच्यामुळे महाविकास आघाडीची उमेदवारी जर
तुमच्या प्रश्नाचं उत्तर माधवराव माझ्या लक्षात आलं. मी भाजपमध्ये होतो त्यावेळेस मी म्हणत होतो की मलाच भाजपची उमेदवारी मिळणार, पण मी ओळखलं ना, भारतीय जनता पार्टी अस्ताला चाललेली आहे, भारतीय जनता पार्टीचा जनाधार संपत चाललेला आहे, त्यामुळे भारतीय जनता पार्टी सोडायचा निर्णय केला. तिकिटासाठी भाजप नाही सोडली मी, हे तुमच्या लक्षात ठेवा. म्हणजे भारतीय जनता पार्टीचा जनाधार संपत चाललाय, भारतीय जनता पार्टी लोकांमधून संपत चाललेली आहे. त्याच्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या लक्षात आल्यानंतर मी शिवसेना जॉईन केली, लक्षात ठेवा. आणि एक वर्ष मी आधी केली. लोक निवडणूक आली की या पक्षातून त्या पक्षात, काहीतरी असे म्हणते मी तर सगळेच पक्ष बदललोय. हे ज्यांना बाप बदलायची परिस्थिती माहीत आहे त्यांनी पक्ष बदलायच्या काय गोष्टी कराव्यात? जे स्वतःच्या बहिणीचे होऊ शकत नाही, स्वतःच्या घरातले होऊ शकत नाही, स्वतःच्या मुलाचा मुलीचा होऊ शकत नाही, त्यांनी या मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसाचं कोण होणार आहे हो?
दादा ज्यावेळेस तुम्ही
मी म्हणून म्हटलं की एक लक्षात ठेवा, भाजपची मी भारतीय जनता पार्टी म्हणून सोडली आणि मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये प्रवेश केला, आदरणीय पक्षप्रमुखांसारखं देव दुर्लभ नेतृत्व माझ्या पक्षाला आहे आणि माझा पूर्ण विश्वास माझ्या पक्ष नेतृत्वावर आहे. त्यामुळे त्यांनी परवाच्या मीटिंगमध्ये, मामा किती तारखेला मीटिंग झाली?
22 आम्ही
22 तारखेला, आज आहे 30 तारीख, म्हणजे आदरणीय पक्षप्रमुखांनी 22 तारखेला लोहा कंधारच्या सर्व पदाधिकाऱ्यांना निवडणूक जिंकण्यासाठी जी सूत्र आहे ते सूत्र सांगितलं आणि या मतदारसंघामधून एकनाथ पवार हेच उमेदवार आहेत हे 22 तारखेच्या बैठकीमध्ये, अनौपचारिक बैठकीमध्ये, खरं तरी महाविकास आघाडीची जागा वाटपाचं पूर्ण होईल, लक्षात ठेवा.
महाविकास आघाडीच्या पहिल्या ह्याच्यात नाव राहिलं आपलं पहिलं नाव.
आणि हे ज्यावेळेस माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगतायत आणि मी त्या बैठकीला उपस्थित नाही, याच्यापेक्षा माझ्या नेतृत्वावर मला अजून किती विश्वास ठेवायला पाहिजे?
तुम्ही भारतीय जनता पार्टीचा जनाधार कमी होत आहे की मराठा आरक्षणासाठी तुम्ही भाजप सोडली? कारण भाजप सोडताना तुम्ही
दोन्ही एक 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 गोष्ट लक्षात ठेवा, मराठा आरक्षणासाठी तर 100% सोडली, आदरणीय जरांगे पाटलांना मी पाठिंबा द्यायला. धनगर आरक्षणाची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आज धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, आज ST मधली जी लोक आज रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत, हे सरकार आरक्षण या विषयामध्ये पूर्णपणे फेल झालेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कुठल्याही समाजामध्ये आज सरकार ज्या पद्धतीनं समाजा समाजामध्ये भांडणं लावणं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणं आणि स्वतःचं राजकारण करणं याच्यामध्ये जे गुंतलेलं आहे, लक्षात ठेवा.
या गुंतलेल्या अशा पद्धतीच्या सरकारला 100% यावेळेस महाराष्ट्रामध्ये जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, आम्हाला विश्वास आहे.
दादा, आपण मार्केट कमिटीला महाविकास आघाडीसोबत समधे होते आणि ज्यांच्यावर आपण आज टीका करत आहात त्यांच्यासोबत आपण प्रचार केला. ते संचालक साहेबराव काळे सर तुमचे फाउंडेशन मेंबर होते, ते आज तुमच्यासोबत मागल्याही पत्रकार परिषद दिसले नाही, आज बी दिसले नाही. काय
का नाही आले? मागच्या पत्रकार परिषदेला होते. साहेबराव काळे हे माझे रोज काम करणारे पदाधिकारी आहे, त्यामुळे एक दिवस साहेबराव काळे नाही आले असा फरक नाही. रोज माझ्या म्हणजे माझ्याबरोबरच 4 दिवस पुण्यात होते ते, त्यामुळे माझ्याबरोबर 4 दिवस होते. माझा एक लक्षात ठेवा, जेवढे जेवढे मी तुम्हाला आज सांगतो, आज
त्यांना बोलून घेऊ, भेट तोच भेट घालतो त्यांना.
मी तुम्हाला आज सांगतो, सगळेच्या सगळे पदाधिकारी शिवसेनेची मशाल या मतदारसंघामध्ये निवडून आणण्यासाठी कामच करणार आहेत.
संदेश दिसाले ते दिसले गेले.
आणि तुम्हाला आज दाव्यानिशी सांगतो, सगळ्यांच्या समोर, ज्या दिवशी उमेदवारी फायनल होती त्या दिवशी मतदारसंघामध्ये स्फोट होणार आहे, लक्षात ठेवा. लोकांना पळायला सुद्धा जागा राहणार नाही, हे चित्र या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे तुम्ही गावावर जा, वाड्यावर जा, तांड्यावर जा, धाब्यावर जा, तुम्ही कुठे बी जा, भाजी मंडईत जा, एकच दिसणार आहे मशाल एकनाथ पवार. त्यामुळे कोण कितीही काही पाय आपटवले, कितीही काही जरी गडबड केली, कितीही काही खोटा आव आणला, कितीही माळेगावला तमाशाचे फड आणले, तर मला असं वाटतंय की त्याच्यामधलं उत्तर ही या मतदारसंघामध्ये जनतेने ठरवलेलं आहे. त्यामुळे लबाडांना घरी बसवण्याचं, घराणेशाहीला संपवण्याचं काम या निवडणुकीमध्ये 100% या मतदारसंघामध्ये जनता करणार आहे. धन्यवाद. ज्यांना वाटते त्यांना खाजगी प्रश्न बोलू.
सर्वसामान्यांना आणि मतदारांना असा प्रश्न आहे, जर तर मध्ये जर तिकीट कटला तर तुमच्या मुखातून असं ऐकायचं आहे की मी अपक्ष निवडणूक लढवणार आहे.
मी 4 वर्षापूर्वी एकच गोष्ट सांगितली होती की मी 101% या मतदारसंघामध्ये निवडणूक लढणार आहे.
तिकीट भेटला नाही तर अपक्ष लढणार का?
तिकीट भेटणार तर 200%, नाही भेटलं तर 400% लढणार आहे. त्यामुळे त्याची चिंता नका करू तुम्ही. त्यामुळे आता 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 आहे ना, आता आता आहे ना, आता आता माघारीचे दिवस संपलेले आहेत.
पत्रकार परिषद चालू आहे.
माझे स्वतःचे माघारीचे दोर मी कापून टाकलेले आहेत. त्यामुळे मी एकच गोष्ट माझ्या पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला सांगितलं, ज्या जन्मभूमीमध्ये मी जन्मलो त्या जन्मभूमीच्या विकासासाठी आयुष्यभर जी मंडळी म्हणतायत की पुण्याला जाणार आहे, इथं लई संकट आले की काय करणार आहे, अरे इथंच जगणार आणि इथंच मरणार आहे, त्याची चिंता तुम्ही नका करू. तुम्हाला कुठले तिकीट काढून कुठं पळावं लागेल हे पुढच्या काळामध्ये ही जनता या मतदारसंघामध्ये ठरवणार आहे. धन्यवाद.